को साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा वाळूच्या खड्ड्यामुळं बकाल झाली होती. वाळू चोरांनी ह्या चंद्रभागेचं वस्त्रहरण केलं होतं आणि मोठमोठे खड्डे पडले होते. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव या चंद्रभागेच्या पात्रामध्ये गेलाय आणि वाळू उपशामुळे ह्या तालुक्यात अनेक जण, अनेक निष्पाप लोकांचा पण बळी गेलेला आहे. आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं वारंवार इथं गांधीगिरीच्या मार्गानं तीव्र आंदोलन केली आणि शासनाच्या विरोधामध्ये पूर्ण एल्गार पुकारला होता. आम्ही वारंवार शासनाला आम्ही दाखवत होतो की वाळूचे खड्डे किती आहेत आणि किती धोकादायक आहेत, हे दाखवण्याचं काम आम्ही केलं. आम्ही आंदोलन केलं. आम्ही इथल्या प्रांताची, तहसीलदाराची बदली करा अशी मागणी आम्ही केली. त्या मागणीला यश आलं. आज आम्ही ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये साधू संत, भाविक भक्त यांना साखर वाटून, साखर चारून आम्ही आनंद व्यक्त केला. असले वाळू चोरीला पाठीशी घालणारे अधिकारी या तालुक्यातनं हाकलले, त्याबद्दल मी प्रशासनाचा आभार मानतो आणि येणारे चांगले अधिकारी, कर्तव्यात कसूर न करणारे अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार ह्या तालुक्यात पाठवावे, तरच येणारा भाविक सुखानं समाधानानं ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये स्नान करल. शासनाचे परत एकदा आभार आणि शासनानं आता जी काय वाळू चोरी इथली चालू आहे ती लवकरात लवकर थांबवावी, अन्यथा आमचं आंदोलन, आमचा लढा कायमस्वरूपी चालू राहील. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.